हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शरीरात कमकुवतपणा किंवा अशक्तपणा जाणवत असेल तर त्यावर काय उपाय करावे, त्यासाठी कोणते पदार्थ खावे याची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झोपून उठल्यानंतर सकाळ फ्रेश आणि आनंदमयी जायला हवी, पण बऱ्याचदा होतं उलटं. सकाळी उठल्यानंतर काहींना थकल्यासारखं जाणवतं किंवा संपूर्ण दिवस हा आळसात जातो, ज्यामुळं प्रोडक्टिव्हिटी कमी होते आणि अनेक कामे रखडली जातात. जर आपल्याला खाऊनही ऊर्जा मिळत नसेल तर आहारात पौष्टिक पदार्थांची कमतरता असू शकते, ज्यामुळं थोडं काम केल्यानंतर आपल्याला थकवा किंवा अशक्तपणा जाणवू शकतो. बऱ्याचदा अशक्तपणा जाणवल्यानंतर हात पाय देखील सुन्न होतात. शिवाय उठता बसता हाडातून कडकड असा आवाज येऊ लागतो. जर आपल्यालाही कमकुवतपणा जाणवत असेल तर आजच आहारात या चार पदार्थ पदार्थांचा समावेश करून पहा. एक, मनुका. मनुका खाण्याचे अनेक फायदे आहेत. त्यातील अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्वे आणि खनिजांमुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती चांगली होते. यामुळे आपले अनेक आजारांपासून संरक्षण होते. जर शरीरात रक्ताची कमतरता असेल तर भिजलेले मूठभर मनुके खावा, यामुळे हिमोग्लोबिन वाढते. दोन, खजूर. शरीर कमकुवत असेल तर खजूर खा. खजुरामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन आणि मिनरल असतात. यासाठी खजूर रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी रिकाम्या पोटी खा. यामुळे स्टॅमिना देखील वाढतो. आपण साखरेऐवजी खजूर खाऊ शकता. तीन, बदाम. बदाम खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. त्यात प्रोटीन, अँटीऑक्सिडंट्सही असतात. शिवाय कॅलरीचं प्रमाण कमी असतं, ज्यामुळे वजन नियंत्रित राहते. शिवाय फायबरमुळे पोटही दीर्घकाळ भरलेले राहते, ज्यामुळे आपल्याला थकल्यासारखं वाटत नाही. अंजीर. नियमित अंजीर खाल्ल्यानेही थकवा दूर होऊ शकतो. यामध्ये vitamin A, B one, B two, C कॅल्शियम, लोह, magnesium, phosphorus, manganese, sodium, potassium आणि फायबर असते, ज्यामुळे शरीराला पुरेपूर फायदा होतो. शरीर तंदुरुस्त राहते आणि थकवाही दूर होतो. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.